आज आपण घरी मिश्र डाळ आणि तांदळाचे आप्पे बनवणार आहोत. हे आप्पे बाहेरून एवढे जास्त कुरकुरीत होतात आणि मध्ये तेवढेच मऊ लुसलुशीत राहतात. तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच बघू शकता पीठ किती चांगल्या प्रकारे फर्मंट झालेलं आहे आणि मी जेव्हा आप्याला हात लावते तेव्हा ते छान असे दबले जातात. बाहेरून मस्त असा रंग आलेला आहे, मध्ये जाळी पण आलेली आहे. याचबरोबर अशी झटपट होणारी चटणीसुद्धा बनवणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी दोन कप तांदूळ घेतलेले आहेत, एक कप उडीद डाळ आहे, अर्धा कप चणा डाळ आहे, अर्धा कप मूग डाळ आहे आणि पाव कप पोहे आहेत. एक चमचा मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. या प्रमाणामध्ये चार ते पाच लोकांना आप्पे पुरेसे होतात. तुम्हाला जर जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर याचं प्रमाण डबल करा. जे मी सांगितलंय ते प्रमाण डबलमध्ये घ्या. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक मोठ्या पातेल्यामध्ये सर्व साहित्य एकत्र केलेलं आहे मी. त्यामध्ये भरपूर असं पाणी घातलं, हाताने असं चोळून छान तीन ते चार वेळा मी धुवून घेतलेलं आहे. परत यामध्ये दोन तांबे पाणी घातलेलं आहे. तीन ते चार तास ठेवणार आहे असंच. यावरती एक प्लेट झाकून चार तासानंतर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. जास्त पण बारीक अशी पेस्ट करू नका, थोडीशी अशी दाणाळ पेस्ट ठेवा, म्हणजे त्याचे आप्पे चांगले होतात. या पद्धतीने अशी मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चम्मचने असं फेटून घेणार आहोत. असं फेटल्यामुळं काय होतंय, यामध्ये हवा जाते आणि पीठ हे चांगल्या प्रकारे फर्मंट होते.
हवा भरली.
आता आपण हे साईडला ठेवणार आहोत रात्रभरासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता पीठ किती चांगल्या प्रकारे फर्मंट झालेलं आहे. चम्मचने असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जी हवा भरलेली आहे ती निघून जाईल. आता आपण आप्पे बनवूया. त्यासाठी इथे सर्वात अगोदर मी कांदा हा सोलून घेते आणि बारीक चिरून घेणार आहे. जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक कांदा चिरायचा, त्यामुळे खूप छान चव लागते आप्प्यांची. भरपूर असे कांदे घेतलेले आहेत मी इथे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांद्याचं प्रमाण ठरवू शकता. याचबरोबर यामध्ये आपण एक ठेचा सुद्धा घालणार आहोत, त्यामुळे आप्याला चव खूप चांगली येते. त्यासाठी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे छान असं ठेचून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये आणि हा ठेचा आपण या पिठामध्ये मिक्स करणार आहोत. तुम्हाला जेवढे आप्पे बनवायचे आहेत तेवढंच पीठ एका पातेल्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्या. एकदाच जर पिठामध्ये तुम्ही मीठ मिक्स केलं तर ते पीठ जास्त आंबट होते आणि त्याचा वास पण येतो, त्यामुळे जेवढं लागेल तेवढं पीठ घ्या आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. या काढलेल्या पिठामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं, ठेचा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची. छान एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याचे आप्पे बनवूया.
आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक आप्पे पात्र घेतलेलं आहे. छान असं गरम करून घेतलं. गरम झाल्यानंतर यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, आप्पे हे खाली चिटकणार नाहीत. सुरुवातीलाच तेल घाला. आता थोडं थोडं बॅटर घालायचं आहे. एकदा जास्त असं बॅटर घालू नका. जास्त घातलं तर जास्त फुगेल आणि ते बाहेर पण येऊ शकतं आणि एकमेकाला ते चिटकतात, मग ते काढायला अवघड जातं. आता यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिट आपण असेच हे वाफून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर हे पलटून घ्यायचे आहेत. चाकूच्या मदतीने पलटा, कारण चाकू हा थोडा शार्प असतो, त्यामुळे ते लवकर निघतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे. बाहेरून एकदम असा छान रंग आणि मध्ये तेवढेच हे लुसलुशीत जाळीदार झालेले आहेत. इथे मी याच पद्धतीने बाकी सर्व आप्पे बनवून घेत आहे. मस्त असे आप्पे तयार आहेत. मस्त असे कापसासारखे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तुम्हाला बघूनच कळेल. बोटानी छान असे दबत आहेत ते आणि आतमध्ये अशी मस्त जाळी आलेली आहे. आता यासाठी लागणारी चटणी बनवूया. ही खूप सोपी चटणी आहे. यासाठी दोन चमचे दही, एक चमचा शेंगदाणा चटणी आणि थोडंसं पाणी घालून असं फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं वरतून चटणी आणि मीठ घालायचं, त्यामुळे खूप छान चव येते. मस्त अशी चटणी तयार आहे. यासोबत आप्पे खायचे. नक्की करून बघा या पद्धतीने आप्पे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.